शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी विजय अण्णा मगदुम, संचालक Ganna Master agro industries private limited हे आहेत. अण्णांच्या शेतामध्ये केळीसाठी आता जमीन तयार केल्या. मागच्या बाजूला तुम्हाला दिसतोय केळीचा खोडवा. <clears throat> तर ह्या शेतामध्ये अण्णांनी कशा कशा पद्धतीने नियोजन केलं आहे, ऊस गेल्यानंतर कशा पद्धतीनं तयारी केल्या, त्यासोबत केळीचं पीक का निवडलं, ह्या बऱ्याच गोष्टी आपल्याला <clears throat> आज त्यांच्याकडनं जाणून घ्यायच्यात. अण्णा नमस्कार.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. या प्लॉट म्हणजे केळी करण्याचं कारण जमिनीचं ऑर्गॅनिक कार्बन सुधारायला पाहिजे, ऊसाचं उत्पादन जास्त मिळण्यासाठी आपण केळी हे पीक गेली 4-5 वर्षे आता निवडलेलं आहे आणि त्यामुळं बऱ्याच नाही तर प्रमाणात फायदा पण झालेला आहे. कमी खर्चात म्हणजे मी गेली जवळपास 2006 ते 9 पासून सुरुवातीला 6ला एक 88 85 या लेवलनं पडत होतं, पण 2009 पासून आत्तापर्यंत 100 टनाच्या आत कधीच आलं नाही. पण आत्ता 100 टन काढताना ज्यावेळी म्हणजे मागील खर्च जर बघितलं व आत्ता खर्च जर बघितलं, खताचं जरी खर्च वाढत असलं पण केळीचं बेवड केल्यामुळं आपण त्याच तेवढ्याच पैशात 100 टन आत्ता पण निघायला मदत व्हायला लागल्या. फक्त हे जमिनीचं ऑर्गॅनिक कार्बन भौतिक गुणधर्म सुधारल्यामुळं आपल्याला या प्लॉटमध्ये उत्पादन चांगलं मिळण्यासाठी कमी खर्चात शक्य होत आहे. या प्लॉटची तयारी करत असताना आपण गेली जवळपास 2006 पासून पाला कधीच पेटवलेला नाही. सध्या देखील या प्लॉटमध्ये पाचट कुट्टी करून आपण नांगरट करून रोटर मारून सऱ्या सोडून घेतलेल्या आहेत.
आता हे आपण बघतो इथं <clears throat> की तुम्ही बेड पाडलेले आहेत, 7 फूट अंतरावर तुम्ही बेड पाडलेत. तर बेडवर केळी करण्याचं काय नेमकं कारण आणि तर तुम्ही 2-3 वर्ष झालं करताय, शेतकरी म्हणून तुमचा एक अनुभव शेअर करा.
मी एक शेतकरी म्हणून सांगतोय तुम्हाला, माझ्या म्हणजे गेली 4 वर्षे झालं मी केळी करतोय. 6 बाय 5 अंतरवरती करून बघितलं, पण मी कधी आमच्या भागात थोडं पाऊस जास्त असल्यामुळे फेब्रुवारी महिन्यात पण केलं व जून महिन्यात पण देखील मी केळी करून बघितलं, पण कधीच मी पाऊस जास्त असल्यामुळे याला थोडं निचरा होण्यासाठी बेडवरतीच मी केळी केली व केळीची भरणी कधी केली नाही. सुरुवातीला 1 वर्ष करून बघितलं, पण नंतर केळीची भरणी मी 3-4 वर्षे झालं आता बेडवर लावून पाहिलं व भरणी न केल्यामुळं किंवा मुळी न तुटल्यामुळं उलट मला जे आपण सरीत लावून आपण भरणी करताना मुळी तोडतोय त्याच्यापेक्षा मला केळीचं उत्पादन हे बेडवर करून भरणी न करता उत्पादन जास्त मिळालं असं माझं शेतकरी म्हणून मी माझं अनुभव सांगितलं.
आता मागच्या बाजूला जे केळी दिसते तर ती केळी आता खोडवा आहे. लागणीत आणि ह्याचा आता खोडवा अजून हार्वेस्टिंग चालू आहे. लागणीत त्याचा कसा उतारा निघाला काय?
लागणीत ती 2 जुलैची केळीची लागण होती. 55 गुंठ्याचा केळीचा प्लॉट आहे. 6 बाय 5 अंतरवरती आहे. 55 गुंठ्यात 57 टन केळी हे झालं. रेटने तर 17 ते 21 रुपये रेट सरासरी लागला. खोडव्याचं अजून एक 250 ते 300 झाडं शिल्लक आहेत. 32 टनाचं उत्पादन आत्तापर्यंत निघालंय. अजून एक म्हणजे 250-300 झाडं आहेत.
शिल्लक आहे, बरोबर.
ते किती निघतील ते शेवट मी सांगतो तुम्हाला.
बरं, म्हणजे 35 टनाच्या पुढंच खोडव्याचा उतारा देखील तुम्हाला केळीचा ह्याच्यामध्ये मिळणार आहे. <clears throat> शेतकरी मित्रांनो, ऊस पिकामध्ये बऱ्याच आता आम्ही पोस्ट पण टाकल्या, बऱ्याच लोकांना वाटलं की ऊसाकडनं ही केळीकडे वळायत, असं काही नाही. ऊस हे आमच्यासाठी 1 नंबरचं पीक आहे आणि केळी हे आमच्यासाठी 2 नंबरचं पीक आहे असं समजा. ऊस पिकाचं उत्पादन घेताना केळीचं पीक घेण्यामागचं कारण काय, तर आम्ही आता जवळपास गेली 5-6 वर्ष झालं काम करतोय. आपले जेवढे रेकॉर्ड झाले, आता अक्षय अक्किवाटे यांचा 140 टनाचा रेकॉर्ड असेल, ह्यावेळेला संजय जगताप यांचा रेकॉर्ड असेल, श्रीकांत गवळी यांचा रेकॉर्ड असेल, ह्या सगळ्यांच्या रेकॉर्डमध्ये तुम्ही बघितलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक गोष्ट लक्षात येते की त्याच्यामध्ये पिकाचा बेवड जर तुम्ही बघितला तर बॅक आधीचा बेवड केळी आहे. केळीचे बायोमास जे मातीमध्ये ॲड होतं ते खूप मोठ्या प्रमाणात जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन सुधारायला मदत होते. दुसरी गोष्ट, केळीमध्ये कायम सावली राहते, त्यामुळे ऑर्गॅनिक कार्बनचा ऱ्हास पण मातीतला कमी होतो. तर ह्या सगळ्या दृष्टीनं विचार करून ऊस आणि केळी ह्या दोन पिकांचं आपल्याला आलटून पालटून शेतामध्ये गणित बसवायचं आहे. ह्याच्यासाठी ह्या केळीचे प्रयोग आपण राबवायला लागलो. ही गोष्ट फक्त एकदा लक्षात घ्या की ऊस जर आपल्याला 120 टनाच्या पुढं जायचं असेल तर जमिनीचा बेवड महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामध्ये मग केळी हे एक बेस्ट पीक सूट होते. तर त्या दृष्टीनं आपण नियोजन करायला लागलो. ऊसामध्ये जर म्हटला तर ऊसामध्ये FRPचा संरक्षण आहे, रेट कन्फर्म मिळतो. केळीमध्ये आत्ता रेट चांगले आहेत. कोरोना काळात 2 रुपयेनं पण केळी घातल्यात. भविष्यात केळीचे रेट कमी होतील, वाढतील, ह्या गोष्टी चालतील, पण जमिनीचं आरोग्य चांगलं सुधारायला मदत होईल. तर ह्या दृष्टीनं आपण इथं नियोजन केलं आहे केळीचं. ह्या वर्षी आमच्याकडे एक 3-4 एकर केळीचा प्लॉट आत्ता आम्ही फेब्रुवारीमध्ये करतोय. त्या दृष्टीनं नियोजन चालू आहे. आपल्यालाही जर अशा पद्धतीनं जमिनीची गुणवत्ता सुधारायची असेल तर जरूर केळीची लागवड आलटून पालटून शेतामध्ये करा, तर जमिनीची गुणवत्ता चांगली सुधारायला मदत होईल. धन्यवाद.